नमस्कार, मी सुहास पवार. MEN मराठी चोवीस तास मध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास MEN मराठी चोवीस तास. आमच्या MEN मराठी चोवीस तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. नामदार नाईकांच्या वाढदिवसानिमित्त पुसदमध्ये विविध कार्यक्रमाचे आयोजन, तर कुस्त्यांची भव्य दंगल, दहा लाखाची जंगी लूट. सविस्तर वृत्त. महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री नामदार indranilnaik यांचा त्रेचाळीसवा वाढदिवस मोठ्या थाटात आणि समाज उपयोगी कार्यक्रमात साजरा करणार असल्याचे आयोजन समितीने सांगितले आहे. शनिवार दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता सुधाकरराव naik पुतळा परिसर, माहूर फाटा, पुसद येथून आकर्षक पथदिवे लोकार्पण सोहळा संपन्न होणार आहे. त्यामुळे पुसदचे रस्ते प्रकाशमान होतील. दिनांक सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते दुपारी चार वाजेपर्यंत अग्रवाल मंगल कार्यालय पुसद येथे साठ वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना मोफत साहित्य वाटपासाठी तपासणी शिबिराचे आयोजन केले आहे. त्याचप्रमाणे ह्याच तारखेला, ह्याच वेळेत आणि ह्याच ठिकाणी दिव्यांगांसाठी कृत्रिम अवयव व सहाय्यभूत साधने मोफत वाटपासाठी पूर्व तपासणी व नोंदणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. सोमवार दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते रात्री आठ वाजेपर्यंत पूस नदी बांधाजवळ कुस्त्यांच्या भव्य दंगलीचे आयोजन करण्यात आले आहे. बक्षिसाची रक्कम सुमारे दहा लाख रुपयाची जंगी लूट असल्याचे आयोजन समितीने पत्रकार परिषदेत सांगितले. पुसद येथील तालीम कुस्तीगीर असोसिएशनच्या वतीने नामदार नाईकांच्या वाढदिवसानिमित्त भव्य कुस्त्यांच्या दंगलीचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटक यवतमाळ जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष तथा बाबासाहेब naik सुतगिरणीचे उपाध्यक्ष ययाती naik हे आहेत. यावेळी श्री क्षेत्र माहूरगडचे योगीश्याम भारती महाराज हे विशेष अतिथी, तर विजय राधेश्यामजी महाराज अनसिंग, गजानन महाराज कासोळादेव, शामराव हनुमंता सातपुते महाराज, बालयोगी गोपाल महाराज, डॉक्टर बाबूराव साखरे, निशांत बयास हे प्रमुख पाहुणे असतील. हरियाणा, दिल्ली, पुणे, कोल्हापूर, सांगली, सातारा, हिंगोली, वाशिम, यवतमाळ, वर्धा, अमरावती आणि राज्य तसेच राज्याबाहेरील पैलवानांची हजेरी या कुस्ती दंगलीत राहणार आहे.
पहिल्या क्रमांकाच्या पैलवानास एक लाखाच्या बक्षिसासह स्वर्गीय आर डी राठोड यांच्या स्मृतिप्रित्यर्थ सुधीर राठोड व बोरगडीचे उपसरपंच शुभम भडांगे यांच्याकडून चांदीची गदा देण्यात येणार आहे. दुसऱ्या क्रमांकाच्या पैलवानास रोख रक्कम एकाहत्तर हजार व स्वर्गीय खंडूजी कवडे यांचे स्मृतिप्रित्यर्थ राजू कवडे यांच्याकडून चांदीची गदा देण्यात येणार आहे. तर सम्राट झरकरकडून पाहुण्यांना फेटे बांधून सन्मान करण्यात येईल. या दंगलीत एक ते छत्तीस बक्षीस ठेवण्यात आले असून या दंगलीचे आधारस्तंभ गजानन जाधव, सुधीर राठोड, अशोक मामा बनचरे, सुभाष चव्हाण हे आहेत. तर गणेश भिसे, अमोल साखरे, शिवाजी शिंदे, राजाराम काळे, गजानन जाधव, अवधूत कदम, स्वप्नील नादरे, प्रेम पौळ, ज्ञानेश्वर गादेकर, गणेश खोलगडे, रवी राय व नामांकित पैलवान या कुस्ती दंगलीचे आयोजक आहेत. दंगलीचे सूत्रसंचालक पैलवान अमोल साखरे व अरुण जाधव करणार असल्याचेही आयोजन समितीच्या वतीने पत्रकार परिषदेत सांगितले. कुस्ती खेळणाऱ्या पैलवानाच्या जीवाची जबाबदारी ज्याची त्याचेवर राहील. कार्यक्रमात फेरबदल करण्याचा अधिकार आयोजकांनी राखून ठेवला आहे. पंचाचा निर्णय अंतिम राहील. विशेष म्हणजे विजयी पैलवानांच्या सर्व बक्षिसामधून वीस टक्के रक्कम उपविजयी पैलवानास देण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे मंगळवार दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता सुधाकरराव naik प्रेक्षागृह, बाबासाहेब naik अभियांत्रिकी महाविद्यालय, पुसद येथे जिल्हा परिषद व नगर परिषद शाळेतील विद्यार्थ्यांसाठी तारे जमीन पर या भव्य सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री नामदार ॲडव्होकेट इंद्रनील मनोहरराव naik यांच्या त्रेचाळीसव्या वाढदिवसानिमित्त दिनांक पंचवीस ते एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत भरगच्च कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून सर्वांनी या कार्यक्रमास आवर्जून उपस्थित राहावे असे आवाहन आयोजन समितीच्या वतीने करण्यात आले आहे.